मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका आपला हिंद केसरी तसेच भारत केसरी किताबाचा मानकरी बिंजोडचा बादशाह Mathur 1001 मैदानामध्ये आलेला आहे. आणि मगाशी दाखवलेला नाश्ता करत होतो, पण आता बघूया कसं काय नियोजन असणार आहे आजचं मथुरचं. मथुर बघा मैदानात आल्या आल्या खोदकाम चालू झालेलं आहे. एक चांगली गाडी पळताना आपल्याला बघायला भेटणार आहे, तर मजा येईल. एक नंबर आजचा हा मोठं मैदान. सगळेजण आता हळूहळू यायला चालू होतील, कारण Mathur 1001 आलेला आहे मैदानामध्ये. एक चांगलं आणि मोठं मैदान. मित्रांनो, याच्या मागची मेहनत बघू शकता. गौरवदादा आहे मागच्या साईडला, करतात मेहनत करतात. आज आलेलं आहे मथुर मैदानामध्ये एक हिंदी केसरी मैदान आणि या हिंदी केसरी मैदानामध्ये आपल्याला मथुर आले. चला शुभम दादाशी बोलूया.
तर हे काय अजून इथं घे ना दादाची.
शुभम दादा नमस्कार. जेता ना दादा. नमस्कार दादा, कसा झाला प्रवास वगैरे?
नमस्कार. प्रवास एकदम ओके मध्ये झाला.
दादा दोन चिट्ट्या निघल्या आहेत, एक 17मध्ये आहे आणि एक
एक 89.
89. काय कसं काय असणार आहे आज नियोजन?
नियोजन केलंय, चांगलंच नियोजन आहे. बघूया आता कुठे पळवायचं.
पहिला तर ऑलरेडी सगळीकडे सगळ्यांना माहिती आहे रायफल आहे.
हो, पायऱ्या तर सर्वांना माहिती आहे. रायफल
दादा, काय सांगाल, किती गटात पळायचं? एक 17मध्ये आणि 89 मध्ये.
आता अजून काही कन्फर्म नाही. दादा येतात, दादा मागे आहेत.
दादा येत आहेत का?
दादा आल्यानंतरच कळेल.
चालेल दादा, आजसाठी शुभेच्छा, कारण का ही जोडी जेव्हा जेव्हा पळते, मागच्या वेळी फोन पळाली एक नंबर केला, त्याच्यानंतर पळाली तेव्हा पण नंबरामध्ये राहिलेली. शुभेच्छा आजच्या या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा येणार आहे, राहुल दादा थोड्याच वेळानंतर, तर चला दादाशी पण नंतर बोलू. तर इकडं गौरव दादा, गौरव दादा, गौरव दादा थोडासा बिझी आहे कामामध्ये. पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे ना त्याचं, त्याच्यामुळे जरा <laughs> फळण फेसवर येत नाही, काय विषय नाही.